नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनल वरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण Gondiya dcc bank bharti दोन हजार पंचवीस विषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, ऑफिशियल Gondiya dcc bank भरतीची वेबसाईट ओपन केलेले, इथून जर म्हटलं तर पदभरतीविषयी संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. इथे क्लिक केल्यानंतर हे वेबसाईटचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. इथे संपूर्ण जाहिरात डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करून तुम्ही ही संपूर्ण जाहिरात डाउनलोड करू शकता, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. त्याच सोबत ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इथूनच तुम्ही लगेच सुरुवात करू शकता. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा यावरती सेपरेट व्हिडिओ येणार आहे आजच आपल्या चॅनलवरती नऊ ते दहाच्या दरम्यानमध्ये. जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम महत्वाचं म्हणजे Gondiya dcc bank bharti पंचवीस ची परीक्षा जर विचार केला तर कोण घेणार आहे? वर्कवेल नावाची कंपनी आहे मित्रांनो. तर वर्कवेल नावाची कंपनी ही Gondiya dcc bank भरतीची जे पेपर आहेत ते घेणार आहे. तर त्या अगोदर आपण संपूर्ण जाहिरातीबद्दल माहिती जाणून घेऊया. त्यानंतर आपल्याला अभ्यास कसा करायचा, अभ्यासक्रम कोणता असणार आहे, या सर्व गोष्टींवरती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. तर व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, ही जाहिरात मी इथं डाउनलोड करून इथं ओपन करून घेतलेली आहे. आता डिटेलमध्ये माहिती इथं तुम्हाला देऊन घेतो. आपले जेवढे पण प्रश्न असतील ते प्रश्न तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने त्या प्रश्नांची उत्तरं बघण्यासाठी भेटणार आहे. तर इथे बघा, गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये ही पदभरती आलेली मित्रांनो. यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे. जसं की इथे जर म्हटलं तर द्वितीय श्रेणीतील पाच पदांचा समावेश आहे. त्यानंतर तृतीय श्रेणीतील जर विचार केला तर सत्तेचाळीस पदांचा समावेश आहे आणि त्यानंतर चतुर्थ श्रेणीतील पदांचा पंचवीस पदांचा इथे समावेश आहे. टोटल जर म्हटलं तर पंच्याहत्तर पेक्षा जास्त जागांचा इथे समावेश आपल्याला बघण्यासाठी भेटलेला आहे मित्रांनो. मोठ्या प्रमाणामध्ये ही पदभरती आलेली आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारचे या ज्या dcc bank भरतीच्या पदभरती येत असतात त्यांच्यासाठी कॉम्पिटिशन अगदी कमी असतं. तुम्ही अगदी दोन ते तीन महिन्यामध्ये तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करू शकता आणि यामध्ये सिलेक्शन मिळवू शकता. ठीक आहे, तर त्याविषयी संपूर्ण माहिती पुढे मी तुम्हाला देणार आहे. जास्तीत जास्त जर म्हटलं तर तुम्हाला दोन महिने अभ्यासक्रम अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी किंवा सिलेक्शन मिळवण्यासाठी भरपूर झाले मित्रांनो. त्याविषयी संपूर्ण माहिती पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर पुढे बघा, आपल्याला पुढे काय दिलेलं मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटची नावे तुम्हाला दिलेले किंवा लिंक तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. इथे जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बावीस एक दोन हजार पंचवीस ते तीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. अगदी जर विचार केला तर फक्त तुम्हाला सात ते सात दिवसांचा कालावधी आहे मित्रांनो जास्तीत जास्त अर्ज भरण्यासाठी, कारण आजचा दिवस तर इथे गेलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे सात दिवस पकडून चला तुम्ही. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला प्रवेशपत्र, त्यानंतर आपल्याला ऑनलाईन परीक्षा कधी होणार ही सविस्तर माहिती आपल्याला वेबसाईटवरती उपलब्ध करून दिली जाते. आणि जेव्हा पण परीक्षा असेल, जे पण अपडेट असेल ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती कळवली जाईल. ठीक आहे, तर चला पुढे माहिती बघूया अजून काय काय माहिती दिलेली आहे. तर बघा फी किती असणार आहे त्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये जर म्हटलं तर सातशे पन्नास रुपये फीज असणार आहे, अठरा टक्के जीएसटी लागणार आहे मित्रांनो. टोटल जर म्हटलं तर जीएसटी असणार आहे एकशे पस्तीस पस्तीस रुपये आणि टोटल जर फी जर म्हटलं तर आठशे पंच्याऐंशी रुपये तुमची इथं फीज असणार आहे मित्रांनो. ही तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना इथं पे करावी लागणार आहे. ठीक आहे, तर चला पुढे जाणून घेऊया अजून जी पण डिटेलमध्ये माहिती असेल ती जाणून घेऊया. आता बहुतेक जणांना ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी कोणत्या प्रकारची अडचण येत असेल किंवा तुमचं पेमेंट झालं असेल तर इतर कोणत्या प्रकारची अडचण असेल तर त्यासाठी हा नंबर दिलेला आहे जो की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो दहा ते सहाच्या दरम्यानमध्ये. ठीक आहे, दहा वाजता इथे हे जे नंबर असतात ते चालू असतात, तर सहा वाजेपर्यंत तुम्ही सायंकाळी इथं तिथं कॉल करून तुमचे जे पण प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. तर बघा इथे आपल्याला पहिलं पद कोणतं दिलेलं आहे मित्रांनो, तर पहिलं पद दिलेलं आहे ज्युनियर मॅनेजमेंटचं पद आहे मित्रांनो. ठीक आहे, द्वितीय श्रेणी अधिकारीचं पद आहे मित्रांनो. याच्यासाठी पाच जागा उपलब्ध आहेत मित्रांनो आणि वयोमर्यादा जर म्हटलं तर पंचवीस ते अडोतीस वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. बघा या पदासाठी आपल्याला शैक्षणिक पात्रता काय ठेवलेली आहे त्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर उमेदवार इथं अर्ज करू शकतो, म्हणजेच तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही इथं या पदासाठी अर्ज करू शकता. त्याच सोबत तुम्ही M S C I T उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. आणि हे नसेल तर तुम्ही तसं परीक्षा उत्तीर्ण केली असेल आणि किमान तीन वर्षाचा बँकिंग अनुभव असेल तरी देखील अर्ज करू शकता. म्हणजे एकतर पीजी डिग्री म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन त्यासोबत M S C I T जर असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता, किंवा हे नसेल तर तुमच्याकडे ही डिग्री असेल तसं परीक्षा उत्तीर्ण केलेली आणि तीन वर्षाचा अनुभव असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. आणि त्याच सोबत तुमच्याकडे हे दोन्ही नसेल आणि यापैकी एखादी तुमची पदवी झाली असेल तरी तुम्ही इथं अर्ज करू शकता मित्रांनो. आणि यांना प्राधान्य देखील असणार आहे मित्रांनो. आता हे प्राधान्य म्हणजे काय याविषयी देखील आपण माहिती जाणून घेऊया मित्रांनो. जसं की आता बघा, आता प्राधान्याचा विचार केव्हा केला जातो, फक्त या प्राधान्याचा विचार फक्त एका मार्कावरती केला जातो. जसे की मेरिट क्लोज झालाय ऐंशी वरती टोटल, ठीक आहे, शंभर पैकी ऐंशी वरती मेरिट क्लोज झालेलं आहे आणि दोन विद्यार्थ्यांना ऐंशी मार्क आहे. तर एकाची जर म्हटलं तर फक्त पीजी डिग्री म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन आहे आणि एकाचं जर म्हटलं तर याच्यामध्ये डिग्री आहे किंवा याचा त्याच्याकडे अनुभव आहे किंवा याचं सर्टिफिकेट आहे, तर तेव्हा प्राधान्य या विद्यार्थ्याला दिलं जाईल. म्हणजेच आपल्याला इथं प्राधान्यकृत म्हटलं किंवा प्राधान्य दिलेलं असतं तर त्याचा फक्त एका मार्कावरती इथं प्रश्न उरतो. बाकी जर म्हटलं तर दुसऱ्या विद्यार्थ्याला एक्क्याऐंशी मार्क असेल तर त्याचा पहिल्यांदा इथं विचार केला जाईल, या प्राधान्याचा तेव्हा इथं विचार केला जात नाही. त्याच्यामुळे प्राधान्याविषयी तुम्ही कोणत्या प्रकारचं कन्फ्युज होऊ नका मित्रांनो.
ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर लिपिक, ठीक आहे, आपल्याला ज्युनियर क्लर्कचं हे पद बघण्यासाठी भेटतं. सत्तेचाळीस जागा उपलब्ध आहेत मित्रांनो. वयोमर्यादा एकवीस ते अडतीस वर्ष इथं ठेवण्यात आलेली आहे. तर बघा या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय ठेवण्यात आलेली मित्रांनो, कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजे जसं तुमचं टीवाय झाला असेल किंवा इतर कोणतीही पदवी तुम्ही उत्तीर्ण केलेली असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. परंतु त्याच सोबत तुमचं एमएससीआयटी इथं पूर्ण असणं गरजेचं असणार आहे किंवा एखादा संगणकाचा कोर्स तुम्ही उत्तीर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे टीवाय किंवा एखादी पदवी प्लस तुम्हाला एमएससीआयटी असणं गरजेचं असणार आहे, संगणकाचा कोर्स इथं उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. आणि त्याच्यासोबत हे नसेल तुमच्याकडे तर दुसरी देखील आपल्याला शैक्षणिक पात्रता असेल तरी चालेल, तर तत्सम परीक्षा उत्तीर्ण केलेली असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता, काही अडचण येणार नाही मित्रांनो. त्याच्यासोबत इथं प्राधान्य म्हटलेलं आहे बघा इथं मित्रांनो, आता वाणिज्य शाखेचा पदवीधर उमेदवार असेल किंवा पदव्युत्तर उमेदवार असेल तर त्यासोबत इथं बँकिंग क्षेत्रातील लिपिक किंवा वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा तुम्हाला काय अनुभव असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. इथं प्राधान्याचा तुम्हाला केव्हा विचार केला जातो, सेम मार्कासाठी तेव्हा विचार केला जातो, या व्यतिरिक्त प्राधान्याचा विचार केला जात नाही. हे देखील तुम्हाला इथं मी सांगितलेलं आहे, तर त्या विद्यार्थ्यांना इथं प्राधान्य असणार आहे. त्याच्यासोबत अजून जर म्हटलं तर इथे बघा टंक लेखक ज्यांचं पण झालं असेल, ठीक आहे, तर त्यांना देखील इथे प्राधान्य असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता टंकलेखन म्हणजे जर टायपिंग झाली असेल मराठी किंवा इंग्लिश तर तुम्ही टायपिंग उत्तीर्ण केली असेल तर तुम्हाला देखील इथं प्राधान्य असणार आहे. तर प्राधान्याचा विचार फक्त एका मार्कावरती केला जातो, जास्त मार्कांचा तिथं काय संबंध नसतो. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला त्या विद्यार्थ्यापेक्षा एक तरी मार्क तुम्ही जास्त मिळवला तरी तुमचं इथं सिलेक्शन होत असतं मित्रांनो. बाकी आता लेटेस्ट जे पेपर झालेले आहेत मित्रांनो इतर बँकिंगचे, त्याच्यावरती आपण वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो. याच्यावरती जर म्हटलं तर तुमचा कट ऑफ साठ पर्यंत जास्तीत जास्त जातो, साठ पासष्ट मार्क भेटले तुम्हाला नव्वद पैकी लेखी परीक्षेसाठी तरी तुमचं इथे सिलेक्शन होऊन जातं मित्रांनो. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर शिपाई या पदासाठी म्हटलेलं एकूण पंचवीस जागा असणार आहेत मित्रांनो. एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकता. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता ठेवलेली फक्त दहावी उत्तीर्ण, ठीक आहे, दहावी पास असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. त्याच सोबत म्हटलेलं आहे तसेच इंग्रजीचे व संगणकाचे प्राथमिक ज्ञान असल्यास आपल्याला इथं प्राधान्य भेटेल किंवा हे आवश्यक असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. म्हणजे कोणती इनिशिएटिव्ह झालं असेल किंवा टायपिंग झालं असेल, संगणकाचा एखादा कोर्स झाला असेल, सीसीसी झालं असेल, ट्रिपल सी ज्याला आपण बोलतो ते झालं असेल, ते तुम्हाला इथं असणं गरजेचं असणार आहे. महत्वाचं म्हणजे दहावी पास प्लस तुम्हाला संगणकाचं ज्ञान इथं असणं गरजेचं असणार आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती इथं देऊन घेतली तिन्ही पदांबद्दल. ठीक आहे, याच्यासाठी आपल्याला पोस्ट ग्रॅज्युएशन असणं गरजेचं असणार आहे, त्यासोबत इथं टायपिंग किंवा एमएससीआयटी असणं गरजेचं असणार आहे. याच्यासाठी तुम्हाला फक्त पदवी असणं गरजेचं असणार आहे, प्लस एमएससीआयटी असणं गरजेचं असणार आहे. पिओनसाठी संगणकाचं ज्ञान प्लस दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. वयाच्या सर्वांसाठी इथं इथं जर म्हटलं तर याच्यासाठी पंचवीस ते अडतीस दिले, या पदांसाठी एकवीस ते अडतीस वयाची अट इथं दिलेली आहे मित्रांनो.
आता पुढे जर म्हटलं तर पुढे आता आपण वेतन श्रेणी आणि बाकीची संपूर्ण माहिती इथं जाणून घेणार आहोत, परंतु त्या अगोदर सर्वात महत्वाचं म्हणजे परीक्षेचं स्वरूप आपण इथं जाणून घेऊया. तर इथे बघा आपल्याला निवड कार्यपद्धती दिलेली आहे मित्रांनो. यामध्ये ऑनलाईन परीक्षा तुमची होत असते. आता ऑनलाईन परीक्षेचं संपूर्ण इथं स्वरूप दिलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती इथं देऊन देतो. यामध्ये ऑनलाईन लेखी परीक्षा जी असते तुमची ऑनलाईन लेखी परीक्षा सीबीटी टेस्ट होत असते मित्रांनो. नव्वद प्रश्नांची आणि नव्वद गुणांची ही तुमची लेख लेखी परीक्षा किंवा आपल्याला ऑनलाईन ही टेस्ट होत असते मित्रांनो. आणि दहा गुणांचं जर म्हटलं तर दहा गुणांची तुमची मुलाखत असते. त्या दहा गुणांपैकी पाच गुणांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं आणि पाच गुणांची तुमची मुलाखत असते मित्रांनो. म्हणजेच तो तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील त्याच्यावरती पाच गुण तुम्हाला दिले जातात आणि डॉक्युमेंटला तुम्हाला पाच गुण दिले जातात, असे दहा गुण म्हणजे सर नव्वद गुणांची लेखी परीक्षा, दहा गुणांची जर म्हटलं तर मुलाखत, अशा शंभर गुणांपैकी तुमचं इथे सिलेक्शन होत असतं मित्रांनो. ठीक आहे. आता या नव्वद गुणांची जी लेखी परीक्षा असणार आहे मित्रांनो, याच्याबद्दल आपल्याला व्यवस्थित माहिती इथं असणं गरजेचं असणार आहे. तर इथे बघा आपल्याला अभ्यासक्रम काय दिलाय, गणित, त्यानंतर बँकिंग सहकार, त्यानंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, त्यानंतर मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान आणि बुद्धिमापन. ठीक आहे, म्हणजे इतर लेटेस्ट जे पेपर झाले तोच अभ्यासक्रम तुम्हाला दिलेला आहे. इतर काय वेगवेगळे विषय ऍड केलेले नाहीयेत, जेवढे विषय होते तेवढेचे तेवढे आपल्याला इथं ठेवलेले आहेत मित्रांनो. या सर्व विषयानुसार आपण नोट्स देखील उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. तर नोट्स बद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती इथं उपलब्ध करून देत आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये जर विचार केला तर लेटेस्ट आपण झालेला साठ पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर इथं उपलब्ध करून देतोय. यामध्ये आधी आधी आपण जर म्हटलं तर रत्नागिरी, भंडारा, ठाणे, अहमदनगर, आता अहमदनगरचे लेटेस्ट जर म्हटलं तर तेही झालेले पेपर भेटतील, साताऱ्याचे, अहमदनगरचे झालेले लेटेस्ट हेही पेपर तुम्हाला भेटतील, चंद्रपूर dcc bank भरतीचे झालेले हेही तुम्हाला पेपर भेटून जातील. टोटल जर म्हटलं तर लेटेस्ट दोन हजार चोवीस पंचवीस चे सर्व झालेले एकूण साठ पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर तुम्हाला इथं उपलब्ध करून दिले जातील. आणि आता यामध्ये जर म्हटलं तर गोंदिया जिल्ह्याची ही जी जाहिरात आलेली मित्रांनो, तर या जिल्ह्याचे पेपर वर्कवेल नावाची ही जी कंपनी ही पेपर घेणार आहे मित्रांनो. आणि वर्कवेल या कंपनीने आतापर्यंत कोणकोणते पेपर घेतले, रत्नागिरीचे घेतले, साताऱ्याचे घेतले, अहमदनगरचे घेतले, ठीक आहे, ठाण्याचे घेतले, भंडाराचे घेतले, ठीक आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या जिल्ह्यांचे पेपर वर्कवेल नावाच्या कंपनीने घेतलेले आहेत. इथं तुम्ही डेमो बघू शकता, या स्वरूपामध्ये ही पेपर असतात मित्रांनो. आणि वर्कवेलनीच घेतलेले यामध्ये जर विचार केला तर पंचेचाळीस पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर वर्कवेलनीच घेतलेल्या तुम्हाला या आपल्या नोट्स मध्ये बघण्यासाठी भेटतील. म्हणजे लेटेस्ट झालेल्या सर्व क्वेश्चन पेपरचा आपण समावेश केलेला आहे. साठ पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर आपण उपलब्ध करून देत आहोत. आणि त्याच सोबत या नोट्स मध्ये तुम्हाला सात ते आठ विषयांच्या नोट्स देखील भेटून जातील. म्हणजे सात साठ पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर आणि सात ते आठ विषयांच्या नोट्स. त्यामध्ये मराठी झालं, इंग्रजी झालं, गणित बुद्धिमत्ता झालं, या विषयांच्या तुम्हाला टॉपिक नुसार प्रत्येक विषयाच्या शंभर ते दीडशे किंवा दोनशे पेजेसच्या सेपरेट सेपरेट नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील I am P प्रश्नासोबत, ठीक आहे, टॉपिक नुसार. आणि त्यासोबत यामध्ये संगणक याच्यावरती तुम्हाला I am P प्रश्न भेटतील, बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या विषयांचे तुम्हाला I am P प्रश्न दिले जातील. परीक्षेच्या हेतूने अतिशय हे महत्वाचे असणार आहेत. हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये भेटणार आहे मित्रांनो. यांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे दोनशे एकोणतीस रुपीज. यामध्ये सांगितल्याप्रमाणे लेटेस्ट झालेल्या सर्व साठ पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर आणि सात ते आठ विषयांच्या नोट्सचा समावेश असणार आहे. हे सर्व स्टडी मटेरियल पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. तुम्हाला पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो. तर तुमच्यासाठी या नोट्स अतिशय महत्वाचे असणार आहे, कारण लेटेस्ट झालेल्या सर्व क्वेश्चन पेपर आणि बाकी विषयांच्या I am P notes देखील आपण उपलब्ध करून देत आहोत अगदी कमी किमतीमध्ये. पाहिजे असेल तर दोनशे एकोणतीस रुपयाचं पेमेंट करायचं या नंबरवरती आणि याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सर्व नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातील. तर चला आता आपण आपला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूयात. तर बघा मित्रांनो, हाच तुम्हाला इथं अभ्यासक्रम दिलेला आहे. यामध्ये गणित, बुद्धिमत्ता झालं, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी. चालू घडामोडी देखील आपण लेटेस्ट दोन वर्षाचे यामध्ये उपलब्ध करून देतो मित्रांनो. कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, ठीक आहे, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय दिलेले आहेत मित्रांनो. सात ते आठ विषय आहेत. या सर्व विषयांच्या नोट्स आपण उपलब्ध करून देत आहोत. ठीक आहे, आता पुढे बघा, आता जेव्हा तुमचं इथं नव्वद गुणांचं इथं जी लेखी परीक्षा होत असते मित्रांनो, त्यातील ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतील तर त्यांची मुलाखत घेतली जाते. मुलाखतीसाठी जेवढे पदसंख्या असतात त्याच्या एकाच तीन या प्रमाणामध्ये इथं विद्यार्थ्यांना बोलवलं जातं. म्हणजेच एका पदासाठी तीन विद्यार्थ्यांना इथं मुलाखतीसाठी बोलवलं जाईल मित्रांनो. जसे की सत्तर, इथं सत्तर जागा असतील तर सात एक एकवीस, ठीक आहे, आपल्याला दोनशे दहा विद्यार्थ्यांना तेव्हा इथं मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. तर या प्रमाणामध्ये मुलाखतीसाठी इथं बोलवलं जातं. आणि त्यानंतर शेवटी लेखी परीक्षा, ठीक आहे, आणि प्लस मुलाखतीचे एकत्रित मिळून ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण असतील त्यांचं इथं सिलेक्शन होत असतं मित्रांनो. तर एवढीच सिलेक्शन प्रोसेस असते मित्रांनो. बाकी सर्व अपडेट आपल्या वेबसाईटवरती किंवा आपल्याला आपल्या या युट्यूब चॅनलवरती रेग्युलर मी देत असतो मित्रांनो. ठीक आहे, तर चला आता बाकीची माहिती आपण जाणून घेऊया मित्रांनो. पुढे जर म्हटलं तर वेतन श्रेणी दिलेली आहे मित्रांनो. आता यामध्ये हे जर म्हटलं तर द्वितीय श्रेणीतील आपल्याला हे जे अधिकारीचं पद आहे मित्रांनो, याचं स्टार्टिंग पेमेंट आरामशीर तुम्हाला तीस हजार पेक्षा जास्त असणार आहे. आता याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं, यामध्ये आपल्याला बेसिक पेमेंट, इतर देय भत्ते, महागाई भत्ते आणि इतर आपल्याला भत्त्यांचा समावेश असतो. याचं जर म्हटलं तर तुमचं स्टार्टिंग पेमेंट तेवीस ते पंचवीस हजार असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि हे पेमेंट आरामशीर तुमचं दोन तीन वर्षामध्ये तीस पेक्षा जास्त हजारापेक्षा इथे जास्त पेमेंट असतं मित्रांनो. तीस प्लस हजारापेक्षा जास्त पेमेंट तुम्हाला इथे भेटणार आहे. शिपाई पदासाठी जर म्हटलं तर इथे तुम्हाला एकोणावीस ते वीस हजारापर्यंत तुमचं स्टार्टिंग पेमेंट असणार आहे आणि दोन ते तीन वर्षामध्ये हे पंचवीस ते सव्वीस हजारापेक्षा जास्त तुमचं पेमेंट आरामशीर जाणार आहे मित्रांनो.
तर अशा प्रकारे तुम्हाला इथं वेतन श्रेणी दिलेली आहे जी की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर चला पुढील आता बाकीची माहिती आपण जाणून घेऊयात. आता इथे जर म्हटलं तर आपल्याला कागदपत्र कोणकोणती लागणार आहे तर याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर फक्त आपल्याला जास्त काही नाही, शैक्षणिक कागदपत्र लागतात, दहावी बारावी पदवी वगैरे किंवा आपलं जे पण संगणक झालं असेल तसं तुम्हाला इथं प्रमाणपत्र वगैरे याची तुम्हाला एक कागदपत्रांची माहिती इथं दिलेली आहे. बाकीची जास्त काय कागदपत्र इथं लागत नाही मित्रांनो. ठीक आहे, मुलाखतीसाठी जर म्हटलं तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ऑलरेडी मुलाखत कशी होती किंवा किती मार्क असतात कोणत्या याला त्याच्याबद्दल माहिती इथं ऑलरेडी मी दिलेली होती, परंतु पुन्हा एकदा सांगून घेतो. मुलाखत ही दहा गुणांची असते. दहा पैकी पाच हे जे गुण आहेत मित्रांनो, हे पाच गुण तुम्हाला कशाला असतात इथं बघा, हे तुम्हाला शैक्षणिक अर्थ म्हणजेच डॉक्युमेंटला तुम्हाला इथे दिले जातात आणि बाकीचे जे पाच गुण असतात ते तुमची जी मुलाखत होणार आहे त्याच्यावरती जे पण अधिकारी असतील ते प्रश्न तुम्हाला विचारतील, तुम्ही कसे प्रश्नांची उत्तर देताय, किती प्रश्नांची, किंवा तुमचं जे पण बिहेवियर असेल त्याच्यामध्ये जर विचार केला तर तुमचा स्वभाव कसा आहे हे सर्व बघितलं जाईल, किंवा तुम्ही प्रश्नांची उत्तरं कशी देताय, प्रश्नांची उत्तर तुम्हाला येतात की नाही याच्यावरती तुम्हाला पाच गुण इथे दिले जातील. परंतु यामध्ये लेखी परीक्षेसाठी तुम्हाला जास्त मार्क असतील तर इथं मुलाखतीचा जास्त काही विचार करू नका, कारण मुलाखतीसाठी विद्यार्थ्यांना फक्त दोन तीन दोन तीन किंवा एक दोन मार्क इथं मिळत असतात मित्रांनो. कारण यामध्ये हे जे पाच गुण असतात ऑलरेडी हे जर म्हटलं तर हे आपल्याला आपल्याकडे बहुतेक विद्यार्थ्यांकडे हे सर्टिफिकेट नसतं जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता, जसं की प्रकल्पग्रस्त किंवा याच्यामध्ये किंवा आपल्याला इथं वेगवेगळे जे शैक्षणिक पात्रतेचे किंवा शैक्षणिक अर्हतेचे सर्टिफिकेट दिलेले आहेत. विद्यार्थ्यांकडे जास्तीत जास्त इथं दोन सर्टिफिकेट असतात, काहींकडे काही काही विद्यार्थ्यांकडे एकही सर्टिफिकेट नसतं. ठीक आहे, त्यामुळे मुलाखतीसाठी फक्त विद्यार्थ्यांना दोन तीन दोन तीन मार्क इथे मिळत असतात, त्याच्यामुळे याचा जास्त काही विचार करू नका. आणि जी मुलाखत आपली इथं होत असते पाच गुणांची सेपरेट जे प्रश्न विचारले जातात याच्यासाठी विद्यार्थ्यांना दोन तीन दोन तीन किंवा एक दोन मार्क इथे मिळत असतात. टोटल जर म्हटलं तर विद्यार्थ्यांना फक्त चार पाच असे मार्क इथे भेटत असतात, कमीत कमी जर म्हटलं तर एक दोन मार्क देखील विद्यार्थ्यांना इथे भेटत असतात. त्यामुळे मुलाखतीचा जास्त काही विचार करू नका मित्रांनो, मुलाखत या स्वरूपामध्ये होत असते. लेखी परीक्षा पास झालं तर तुमचं व्यवस्थित इथं सिलेक्शन होऊन जातं मित्रांनो. ठीक आहे, बाकी जर म्हटलं तर अंतिम जी निवड यादी आहे ती कशा प्रमाणामध्ये होते त्याच्याबद्दल देखील तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे, जी की ऑलरेडी मी तुम्हाला इथं सांगितलेली मित्रांनो. तर बघा इथे आपल्याला जर म्हटलं तर इथं आपल्याला जो पहिलं जर म्हटलं तर एक वर्षाचा आपल्याला जे पहिल्यांदा जे असतं इथं शैक्षणिक पिरियड असतो आपण ज्याला बोलू शकतो मित्रांनो. याच्या जर म्हटलं तर एक सेवा म्हणून आपल्याला तिथं काम करावं लागतं, तेव्हा तुमचं जे पेमेंट असतं ते कमी असतं मित्रांनो. ठीक आहे, तर हे जे श्रेणी अधिकाऱ्याचं पेमेंट आहे तेव्हा अठरा हजार असणार आहे, लिपिक या पदाचं एक वर्षासाठी चौदा हजार पेमेंट असणार आहे आणि शिपाई या पदाचं दहा हजार पेमेंट असणार आहे मित्रांनो. हे एक वर्षासाठी असतं मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, हे एक वर्ष झाल्यानंतर ठीक आहे, त्यानंतर तीन वर्ष आपलं व्यवस्थित झालं, व्यवस्थित आपलं काम झालं तर इथं आपल्याला काय म्हटलेलं आहे, अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना उमेदवारास बँकेमध्ये किमान तीन वर्षे सेवा करण्याबाबत हमीपत्र इथं करून द्यावे लागेल, अशा प्रकारचं देखील इथं सांगितलेलं आहे मित्रांनो. परंतु एक वर्षानंतर तुमचं इथं लगेच पेमेंट वाढून जातं मित्रांनो. याचं पेमेंट जर म्हटलं तर पहिल्यांदा जर म्हटलं तर तीस हजाराच्या आसपास जाईल, पंचवीस ते तीस, याचं देखील बावीस ते पंचवीस पर्यंत, आणि याचं देखील जर म्हटलं तर एकोणावीस ते वीस पर्यंत तुमचा लगेच एका वर्षामध्ये पेमेंट इथं वाढत असतं. पहिल्यांदा जर म्हटलं तर एक आपल्याला एक सेवेचा कालावधी असतो एक वर्षाचा किंवा प्रशिक्षणाचा कालावधी असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं कमी पेमेंट इथं बघण्यासाठी भेटतं मित्रांनो. ठीक आहे, चला पुढे जर म्हटलं तर पुढे बघा ऑनलाईन परीक्षा शुल्क याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे, जी की ऑलरेडी इथं आपण जाणून घेतलेली आहे. आता याच्याबद्दल आपण ऑलरेडी माहिती बघितलेली आहे, याच्यावरती आपण काही चर्चा करणार नाहीये. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, आता ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी ऑलरेडी आपला एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, त्याच्यामुळे त्याच्यावरती देखील तुम्ही काही चिंता करू नका, सेपरेट माहिती आपण बघणार आहोत. बाकी जर म्हटलं तर ऑनलाईन अर्ज तुम्ही तीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. ठीक आहे, तर एवढीच जाहिरातीमध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे, जी पण महत्वाची माहिती होती ती संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची इथं भरती आलेली मित्रांनो, याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. आता तुमच्या जिल्ह्याची देखील इथं जाहिरात येऊ शकते मित्रांनो. सर्व जिल्ह्यांच्या dcc bank भरतीच्या जाहिराती यायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत जर म्हटलं तर सातारा, रत्नागिरी, भंडारा, ठाणे, अहमदनगर, चंद्रपूर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या जाहिराती येऊन गेलेल्या आहेत. बाकीच्या राहिलेल्या जिल्ह्याच्या देखील जाहिराती लवकरच येतील. यामध्ये पुणे झालं, नाशिक झालं, नांदेड, वेगवेगळ्या सर्वच बाकीच्या जिल्ह्यांच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जाहिराती इथे येऊन जातील. सर्व अपडेट आपल्याला आपल्या या वेबसाईटवरती किंवा आपल्याला आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जातील. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल आहे तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.